लोकांच्या आरोग्याशी खेळू नका, चित्रलेखाताई पाटील.
खरंच मी तुमच्याशी सहमत आहे. सरकारी दवाखान्यांची परिस्थिती खूपच बिकट आहे आणि जो फंड अपेक्षित आहे तो रिपेअर करायला, जो प्रशासनावर दबाव अपेक्षित आहे आमदारांकडून, पालकमंत्र्यांकडून, सगळ्या यंत्रणांकडून, तो आज आपल्याला कुठेही दिसत नाही. एक पक्ष म्हणून मी त्या सरकारी दवाखान्यांच्या परिस्थितीवर आणि त्याला जबाबदार असलेले शिंदे गटाचे आमदार आणि प्रशासनावर पहिले म्हणजे माझा मी निषेध जाहीर करते आणि ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि शेका पक्षवाले याच्याबद्दल आक्रमक होणार आहे आणि हिची परिस्थिती कशी सुधरत नाही ह्याच्याकडे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. या जिल्ह्याला पालकमंत्रीसुद्धा नाही आहे. राजकीय मतभेद होत आहेत, कोण बुवाबाजी करतोय तर कोण काय करतोय, एवढं नुसतं पदाची महत्त्वाकांक्षा आहे, पण सर्वसामान्य गरीब लोकांसाठी आज कोणीही बोलायला तयार नाही आहे, त्यांचा विचार करायला तयार नाही आहे. ही खरी शोकांतिका आहे. असंही समजलं जातं की गेलमधनं मंजूर झालेले सिव्हिल हॉस्पिटलसाठी पैसे कुठेतरी लाल फितीत अडकलेत. कोण एक आमदार शिंदे गटाचा दहा टक्के मागतोय तर कोणता वीस टक्के मागतोय. पण ह्या सगळ्यांवरती माझ्या या बाईटला मुख्यमंत्र्यांना तुम्ही टॅग करा, या सगळ्यांवरती तोडगा मुख्यमंत्र्यांनी काढला पाहिजे आणि रायगडचं सिव्हिल हॉस्पिटल चांगलं केलं पाहिजे. अनेक नेते अनेक संस्था चालवतात, त्या संस्था ग्रामीण भागातल्या लोकांना शिकवतात, अनेकांना रोजगार देतात. यांना इतर पक्षांना आमच्यावर टीका करण्याची त्यांची लायकी नाहीये, कुवत नाहीये, कारण की ते स्वतः दहा ठिकाणी उडी मारलेले आहेत. अरे तुम अपने खुद के पार्टी के नहीं हो सके, तुम लोकांचे काय होणार तुम्ही? आणि तुम्हाला ते पाहतो आपण, बुवाबाजी, तू पालकमंत्री का मी पालकमंत्री, तुझी ही फाईल काढी, माझी फाईल काढी. जनतेबद्दल तुम्ही किती वेळा बोललात? तुम्हाला दिली ना जनतेने संधी? लाडकी बहीणसारखी फसवी योजना आणली, सगळ्या महिलांची दिशाभूल केली. योजना आली त्या माझ्यासारख्या बाईला सुद्धा आनंद झाला की बाबा चांगलं आहे, माझ्या बहिणीला थोडे पैसे मिळतील. पण काय केलं त्या योजनेचं? आणि एकीकडे असं दिसतं अशा योजना तुम्ही आणतात फसव्या. आणि कालच एक उदाहरण आपण पाहिलं, एक बिचारा कॉन्ट्रॅक्टर पोरगा, त्यांनी सुसाईड केलं कारण की आठ आठ नऊ नऊ महिने कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकलेली आहेत, लोक पगार झालेले नाही आहेत. विद्यमान आमदार अलिबाग मुरुड विधानसभेचे जे थळ ग्रामपंचायतीतले, त्यांच्या ग्रामपंचायतीत सहा महिने पगार झालेले नाही आहेत. हा कोणता न्याय आहे? तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन जायला पाहिजे, तुम्हाला भूमिपुत्राच्या हक्काबद्दल बोललं पाहिजे, तुम्हाला सगळ्यांचं संरक्षण केलं पाहिजे. उगीच जाती जातीत वाद लावून, विवाद लावून विषयांतर करता तुम्ही आणि मग स्मार्ट मीटर सारख्या योजना आमच्या तोंडावर आमच्या लोकांवर थोपवता. हे सगळे विषय घेऊन शेका पक्ष आक्रमकपणे जयंतभाईंच्या नेतृत्वाखाली, बाळू शेठच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी उतरलाय. नैनासारखा जो प्रकल्प आहे त्यातला पण भूमिहीन होणाऱ्या लोकांना हमीभाव मिळाला पाहिजे, कारण की ही उद्या होणारी मुंबई आहे. आत्ता जो rate M I D C वगैरे गुंठ्याला देते तो उद्या स्क्वेअर फूटसाठी होणार आहे. मग अशा वेळी त्यांना त्यांची योग
लोकांच्या आरोग्याशी खेळू नका असा थेट इशारा चित्रलेखाताई पाटील यांनी दिला आहे. सरकारी दवाखान्याची परिस्थिती बघितली असता गोरगरिबांना उपचार कसे मिळतील? दवाखान्याची परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे. याकडे कोणीही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत. रस्ता असो, पाणी असो, यांची सुद्धा परिस्थिती खूप बिकट होत चाललेली आहे. लोकप्रतिनिधी यांच्याकडे लक्ष का देत नाही? गोरगरिबांना आरोग्याच्या सेवा व्यवस्थित का मिळत नाहीत? असा थेट सवाल चित्रलेखाताई पाटील यांनी केला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखाताई पाटील यांनी आज प्रशासनाला इशारा दिला आहे. सरकारी दवाखान्यातल्या सुविधा सुरळीत व्यवस्थित करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड, अलिबाग, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.